संभाजी महाराज यांच्या आयुष्यावरचा, त्यांच्या पराक्रमावरचा सिनेमा रिलीज झाला आणि या सिनेमानं संपूर्ण जगासमोर छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, पराक्रम आणि त्यांच्या त्यागाचा इतिहास कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला. खरं तर हा चित्रपट पाहताना, शंभूराजांचे शौर्य पाहताना, त्यांच्या लढाया पाहताना आपल्या प्रत्येकाच्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो. परंतु त्याच वेळेला चित्रपटाचा शेवट पाहताना मात्र ज्या वेळेला 100 राजांची कैद झाली, त्यानंतर तब्बल 40 दिवस औरंगजेबाने शंभूराजांवरती ते आनंदित अत्याचार केलेला ते पाहताना मात्र आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. इतका सगळा अन्याय, इतका भयंकर त्रास शंभूराजांनी कसा सहन केला असेल याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मोगलांना ही भीती होती की मावळे कुठूनही हल्ला करतील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या राजांना सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळेच औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानानं तात्काळ कराड, बत्तीस शिराळा, सांगली, दौंड मार्गे सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या पेडगावच्या भुईकोट किल्ल्यामध्ये, ज्याला पूर्वी बहादूरगड असं म्हटलं जायचं, सध्या धर्मवीरगड असं म्हटलं जातं, त्या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांना लगेच म्हणजे जवळपास 2 दिवसाच्या आतमध्ये पायी अंतर चालत संगमेश्वरपासून ते पेडगावच्या भुईकोट किल्ल्यापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना आणण्यात आलं. पण या सगळ्यांमध्ये आपल्या मनामध्ये मात्र काही प्रश्न निर्माण होतात. 1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं. त्यानंतर 40 दिवस शंभूराजे औरंगजेबांच्या छावणीमध्ये होते आणि या 40 दिवसांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या सोबत जे भयंकर अत्याचार झाले ना, ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पण एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न का बरं करण्यात आला नाही? खरं तर स्वराज्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास असा आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही भावना आपल्या इतिहासाच्या प्रत्येक पानामध्ये आणि इथल्या प्रत्येक मावळ्यांच्या मनामध्ये पाहायला मिळते. पण स्वराज्याच्या इतिहासातील एकमेव अशी घटना आहे ज्या ठिकाणी लाखोंना वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी लाखोंच्या पोशिंद्याला माझ्या शंभूराजांना मारावं लागलं होतं. पण असं व्हायला नको होतं. छत्रपती संभाजी महाराज जर युद्धामध्ये कामी आल्या असत्या तरी काही वाटलं नसतं, परंतु छत्रपती संभाजी महाराजांना दगाफटका करून पकडण्यात आलं आणि अतिशय क्रूरपणे 40 दिवस भयंकर यातना देऊन शंभूराजांची हत्या करण्यात आली. ही गोष्ट मात्र प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला अक्षरशः चटका लावून जाते.
मग प्रश्न उभा राहतो, कणभर सैन्य असताना सुद्धा मनभर शत्रूवर तुटून पडणारे मावळे शंभूराजांना का वाचवू शकले नाहीत? एकापेक्षा एक तलवारीवर मरण पेलून धरणारे मातंबर सरदार सुद्धा शंभूराजांना का सोडू शकले नाहीत? छत्रपतींच्या एका शब्दाखातर हजारोंची फौज सपासप कापून काढणारे स्वामीनिष्ठ मावळे त्यावेळेला कुठे होते? मावळे तर प्रचंड शूर, वीर आणि पराक्रमी होते. पण सगळ्यांनी एकाच वेळी औरंगजेबावरती हल्ला का बरं केला नाही? छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले त्यावेळेला मराठे काय करत होते? असे एक नाही तर शेकडो प्रश्न फक्त हा चित्रपट पाहताना नाही तर गेल्या 300 ते 350 वर्षापासून प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आजही तो प्रश्न घर करून राहिलेला आहे. पण प्रत्येक मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना मावळे सोडवू शकले नाहीत, त्यांना वाचवू शकले नाहीत, याला काही कारण होती. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांना दगाफटका करून संगमेश्वरात कैद करण्यात आले ना, परंतु त्याच वेळेला औरंगजेबाने जुल्फिकार खान नावाच्या त्याच्या एका सरदाराला स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावरती हल्ला करायला सांगितलं होतं. स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला लाखोंच्या मुघल सैन्यानं त्यावेळेला वेढा दिला होता आणि त्यामुळेच एकीकडे स्वराज्याचे छत्रपती आणि दुसरीकडे अख्खं स्वराज्याचं मोगलांच्या कैदेत जाईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे कोणतीही पूर्वकल्पना नसताना लाखोंचं सैन्य घेऊन जुल्फिकार खानानं रायगडाला वेढा दिल्यामुळे स्वराज्य कसं वाचवायचं याचाच विचार प्रत्येक मावळा, प्रत्येक मराठा, प्रत्येक सैनिक करू लागला. स्वराज्यातला सगळा महत्त्वाचा जो काही कारभार होता ना, तो याच रायगडावरून चालत होता. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये रायगड मोगलांच्या हाती लागता कामा नये याचाच विचार इथला प्रत्येक मावळा करत होता आणि त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांना दगाफटका करून संगमेश्वरात कैद केले. ही वार्ता मावळ्यांपर्यंत फार उशिरा पोहोचली. छत्रपती संभाजी महाराजांना मावळे सोडू शकले नाहीत. याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या वेळेला शंभूराजांना कैद झाली ही वार्ता औरंगजेबाला समजली ना, त्यावेळेला त्यांनी लाखोचं सैन्य पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने मोगलांचे सैन्य छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबापर्यंत घेऊन जाणार आहेत ना, त्या मार्गावरती औरंगजेबाने लाखोचं सैन्य जागोजागी उभं केलं होतं. त्यामुळे ज्या मार्गाने शंभूराजांना मुघल घेऊन जाणार आहेत त्या मार्गांपर्यंत मराठे पोहोचू नयेत याची पूर्ण खबरदारी औरंगजेबाने आधीच घेतली होती. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभूराजे तर दुसरीकडे अख्खं स्वराज्यच कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासातील ही दोन सगळ्यात भयानक संकटं एकाच वेळी उभी राहिल्यामुळे स्वराज्यातल्या मावळ्यांना नक्की काय करावं हेच समजत नव्हतं. यातून कसा मार्ग काढायचा, शंभूराजांना वाटेतच कसं सोडवायचं याचा विचार करेपर्यंत मुकर्रब खानानं शंभूराजांना औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोहोचवलं होतं. ज्या ठिकाणी औरंगजेबांचा तब्बल 5 लाखांचा सोनासागर उभा होता. पण तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न मात्र नक्कीच निर्माण झाला असेल. मावळे तर प्रचंड शूर होते, वीर होते, पराक्रमी होते. मग सगळ्यांनी एकाच वेळी औरंगजेबांच्या छावणीवरती हल्ला का बरं केला नाही? तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे, संगमेश्वरात छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर मोगलांनी त्यांना बहादूरगडावरती आणलं आणि बहादूरगड हा एक भुईकोट किल्ला आहे. त्या किल्ल्याच्या आजूबाजूला कुठलाही मोठा डोंगर अथवा टेकडी नाहीये. पूर्ण सपाट भाग असल्यामुळे आणि त्या भागावरती तब्बल 5 लाखांचं औरंगजेबांचं सैन्य उभं असल्यामुळे त्या ठिकाणी थेट हल्ला करणं मावळ्यांना कदापि शक्य नव्हतं. कदाचित त्या किल्ल्याच्या बाजूनं जर डोंगरदऱ्यांचा कड्याकपऱ्यांचा प्रदेश असताना तर मावळ्यांनी गनिमी काव्यांचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी थेट औरंगजेबांच्या छावणीवरती सुद्धा नक्कीच हल्ला केला असता. कारण मराठ्यांची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे गनिमी कावा. परंतु समतोल भागावरती औरंगजेबांचं 5 लाखाचं सैन्य उभं असताना थेट औरंगजेबांच्या छावणीवरती हल्ला करणं त्यावेळेला साधी सोपी गोष्ट नव्हती. कारण एकीकडे औरंगजेबांचं 5 लाखांचं सैन्य तर दुसरीकडे स्वराज्याची फौज मात्र 30-40 हजाराच्या आसपास होती. अशा वेळी थेट औरंगजेबांच्या छावणीवरती हल्ला केला असताना तर स्वराज्याचे छत्रपती असणारे संभाजीराजे तर मोगलांच्या कैदेत सापडले होते. परंतु जे काही मावळे त्यावेळेला औरंगजेबांवरती हल्ला करण्यासाठी त्या छावणीत घुसलेले आहेत ना, ते सगळेच्या सगळे मावळे त्यावेळेला मारले गेले असते आणि स्वराज्यसुद्धा सहजपणे आपोआपच औरंगजेबांच्या घशात गेलं असतं. गुलामगिरी आणि पारतंत्र्याच्या अंधकारात पुन्हा इथला मराठी माणूस अक्षरशः खितपत पडला असता. आया बहिणींच्या अब्रूचं रक्षण करणारा कुणीही वाली उरला नसता. ना शंभूराजे वाचले असते, ना स्वराज्य जिवंत राहिलं असतं. स्वतः शंभूराजांनीच मरण पत्करलं पण शरण गेले नाहीत. औरंगजेबाला स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतः शंभूराजांना मरावं लागलं.
मावळ्यांनी शक्य तेवढे प्रयत्न केले, परंतु छत्रपती संभाजी महाराजांना वाचवणं त्यांना शक्य झालं नाही. पण ज्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस हाल हाल करून मारलं ना, त्या औरंगजेबाला देखील मावळ्यांनीच याच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अक्षरशः सळो की पळव करून सोडलं. शेवटपर्यंत स्वराज्य औरंगजेब जिंकू शकला नाही. तब्बल 5 लाखांची सेना असताना आणि 27 वर्ष प्रयत्न करूनही शेवटपर्यंत औरंगजेबाला स्वराज्य जिंकता आलं नाही. हाच त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पराभव आहे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचे मावळ्यांकडून काही प्रयत्नसुद्धा झाले, परंतु या प्रयत्नांमध्ये त्यांना यश आलं नाही आणि छत्रपती संभाजी महाराजांना दुर्दैवानं 40 दिवसांच्या भयंकर यातनानंतर या स्वराज्यासाठी, हिंदू धर्मासाठी आपलं बलिदान द्यावं लागलं. छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले त्यावेळेला मराठे काय करत होते? मावळे शंभूराजांना का सोडू शकले नाहीत? असा प्रश्नचिन्ह मावळ्यांच्या पराक्रमावरती उपस्थित करण्याआधी हा इतिहास महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला माहिती होणं अत्यंत गरजेचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.